शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहे हमला या कीटकनाशकाची संपूर्ण माहिती. तर आता आपण जाणून घेऊया की हमला कीटकनाशकामध्ये कोणते घटक आहेत. तर हमला या कीटकनाशकामध्ये दोन घटक आहेत. तर पहिला आहे क्लोरिपायरिफॉस पन्नास टक्के, तर हा सिस्टमिक घटक आहे आणि दुसरा आहे सायफरमेथ्रिन पाच टक्के, तर हा कॉन्टॅक्ट घटक आहे. तर आता या घटकाच्या एकत्रित प्रभावामुळे जलद आणि दीर्घकालीन नियंत्रण आपल्याला मिळत असतं. या कीटकनाशकाचा कोणत्या कीटकांवर आपल्याला वापर करायचा आहे ते आपण आता जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे खोडकीड, तोरट्या, पान कुरतडणारी अळी, रसशोषक कीड, बोंडअळी, मावा. तर या कीटकांवर हे कीटकनाशक चांगल्या प्रकारे आणि प्रभावी काम करत असतं. हे कीटकनाशकाची काम करण्याची पद्धत आपण समजून घेऊया. तर या कीटकनाशकामध्ये दोन घटक आहेत आणि हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक दोन्ही प्रकारे कीटक नष्ट करतं आणि कीटकांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करून कीटकांची हालचाल रोखतं. तर या प्रकारे हे कीटकनाशक काम करत असतं. आता या कीटकनाशकाचा वापर आपल्याला कोणत्या पिकांमध्ये करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर कापूस, सोयाबीन, केळी, ऊस, हरभरा, मका, भाजी पिके, भात या पिकांमध्ये आपण हमला हे कीटकनाशक वापरू शकतो. आता एका एकरासाठी याचा डोस किती घ्यायचा आहे तर साडेतीनशे ते चारशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला या कीटकनाशकाचा डोस घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझे अनुभव तुम्हाला देत राहील. तर आता याचा वापर मी आपल्या ऊस पिकावरती केलेला आहे आणि नक्कीच मी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद.